जय भीम. मी Deepak Namdev Khillare, Secular Republican Federation of India या सामाजिक संघटनेच्या वतीने या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भडकल गेट येथील जो ऐतिहासिक पुतळा आहे, त्या ठिकाणी 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या अगोदर इथले आमदार, खासदार या लोकांनी शासनाकडून फंड आणून या स्मारकाच्या नूतनीकरणाचं काम यांनी इथे सुरू केलं, परंतु तेव्हापासून हे काम हे एकदम संथ गतीने आणि निकृष्ट दर्जाचं हे काम सुरू आहे असं चळवळीतील लोकांचं म्हणणं आहे. आणि या पद्धतीने आम्ही सतत जे कार्यकारी अभियंता आहेत अशोकजी येरेकर यांना आम्ही सतत पाठपुरावा करतोय, चळवळीतले लोक त्यांना पाठपुरावा करतात, परंतु कुठल्याच पद्धतीचा ते संवाद साधत नाहीत किंवा उत्तरं देत नाहीत. आणि आता आज 11 मार्च 2025 आहे आणि एका महिन्याच्या अंतरावरती महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती येऊन ठेपलेली आहे. या सगळ्या प्रकाराला लक्षात घेता संघटनेचे प्रदेश कार्याध्यक्ष अशोकजी गायकवाड, त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगरचे जिल्हा महासचिव किशोरजी ससाने यांनी या विभागाशी परत माननीय विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर यांच्या माध्यमातून त्यांना प्रश्न विचारण्याचा आणि पत्रव्यवहार करण्याचा प्रयत्न केला, तरी सुद्धा कुठल्याही पद्धतीचा काही संवाद झाला नाही किंवा त्यांनी काही उत्तरं दिले नाहीत. आणि म्हणून काल दिनांक 10 मार्च 2025 पासून सन्माननीय विभागीय आयुक्त साहेब छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी त्यांनी आमरण उपोषण इथं उभं केलेलं आहे आणि आजचा उपोषणाचा दुसरा दिवस आहे. आणि हे जे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचं काम सुरू आहे, हे काम अक्षरशः बंद पडलेलं आहे. त्या कामामध्ये काही गती नाही आहे. 10-10, 8-8, 10-10 दिवसाला येऊन थोडंसं काम करतात, तिथे लॉक लावून ठेवलेलं आहे. एक महिन्यावर जयंती आलेले आहे. या कामाचं जे बाबासाहेबांच्या स्मारकाची जी जुनी जागा आहे त्या जुनी जागा सोडून एकदम छोट्याशा स्वरूपात ते काम सुरू आहे. त्याच्यानंतर फंडाची काय अवस्था आहे तेही माहित नाही. दिनांक 25 फेब्रुवारीला ज्या दिवशी आम्ही विभागीय आयुक्त साहेबाला निवेदन दिलं त्या दिवशी कार्यकारी अभियंता अशोकजी येरेकर यांच्याशी संवाद साधला असता माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, ते साहेबांना सांगत होते की बाबासाहेबांच्या पुतळ्याचे जे उभारणी करायची त्याच्यासाठी निधी नाहीये आणि तो निधी उभा करण्यासाठी महानगरपालिकेकडे आम्ही मिटिंग लावलेली होती आणि प्रत्यक्ष बघायला गेलं तर 5 कोटीचा जो निधी आहे हा कुठे गेला ते आम्हाला समजत नाहीये. आमचं काम कधी होणार हे आम्हाला समजत नाही आणि म्हणून या संघटनेच्या वतीने या ठिकाणी हे आमरण उपोषण इथं उभं आहे. आता थोड्या वेळापूर्वी या ठिकाणी या विभागीय आयुक्त कार्यालयातून अशोकजी येरेकर यांना संपर्क साधला होता की इथे येऊन हे जे उपोषणार्थी आहेत त्यांच्याशी संवाद साधा, त्यांना उत्तरं द्या, तुम्ही काम कधी करणार आहे हे समाजाला सांगा. परंतु त्यांनी कुठल्याही पद्धतीचा स्वतः त्याच्यामध्ये काही भूमिका घेतली नाही. त्यांचे 2 अधिकारी त्यांनी इथे पाठवले, त्या अधिकाऱ्यांनाही काही व्यवस्थित उत्तरं देता आले नाहीत. ते थोड्या वेळापूर्वी इथून गेले आणि अशोकजी येरेकर एक 10-15 मिनिटापूर्वी इथे कलेक्टर ऑफिसला इथे होते, जिल्हाधिकारी साहेबांकडे आलेले होते, त्यांची माझी भेट झाली. मी त्यांना म्हटलं तुम्ही उपोषणास्थळी येऊन उपोषणार्थींचे संपर्क साधा, त्यांचे संवाद करा आणि हे आंदोलन आपल्याला कसं इथे थांबवता येईल आणि बाबासाहेबांच्या स्मारकाचं काम हे चांगल्या दर्जाचं आणि येणाऱ्या 14 एप्रिल महामानवाच्या जयंतीच्या अगोदर कसं करता येईल याच्यासाठी आपण प्रयत्न करू. परंतु आमच्या विनंतीला कुठल्याही पद्धतीचं त्यांनी काही रिस्पॉन्स न देता ते तिथून निघून गेलेले आहेत. तर हे आमच्यासाठी आणि संपूर्ण चळवळीसाठी खूप खेदजनक गोष्ट आहे की जर तुम्ही जबाबदार लोक जर चळवळीतल्या लोकांचे किंवा बाबासाहेबांच्या अनुयायांचे फोन उचलत नसाल, त्यांना तुम्ही सांगत नसाल काम कसं होणार आहे, काय होणार आहे, हे काम का थांबलेलं आहे, निधीची काय अवस्था आहे, बाबासाहेबांच्या पुतळ्याची जी उंची आहे ती 100 फूट असावी ही आमची सर्वांची मागणी आहे. परंतु यांनी आर्किओलॉजीचं पत्र आणून दिलंय की आर्किओलॉजी म्हणते की समोर जे ऐतिहासिक भडकल गेट आहे त्या भडकल गेटच्या वरती आपल्याला काम करता येणार नाही, आर्किओलॉजीचा त्याच्यामध्ये आक्षेप आहे. मग माझं म्हणणं असं आहे की त्या ऐतिहासिक भडकल गेटच्या समोर ज्या 10-10 मजली बिल्डिंगी झालेल्या आहेत त्या गेटच्या वरती बिल्डिंगी गेलेल्या आहेत, त्या सामान्यांच्या बिल्डिंगी गेलेल्या चालतात, परंतु महामानवाचा पुतळा हा त्या भडकल गेटच्या वरती गेला त्याच्या हाईटच्या तर ते चालत नाही. ही कुठली पद्धत आहे? आणि या ठिकाणी आर्किओलॉजीचं सुद्धा पत्र आहे की त्या भडकल गेटच्या त्या गेटच्या वरती जर काम झालं तर कारवाई करू. मग यांनी आतापर्यंत ज्या बिल्डिंग तिथे उभ्या त्यांच्यावर किती कारवाई केली हा आमचा प्रश्न आहे. आणि या अशा थातुर मातुर बाबींना आणता तिथे बाबासाहेबांचा 100 फुटाचाच पुतळा आणि तो सुद्धा 14 एप्रिल बाबासाहेबांच्या जयंतीच्या अगोदर काम तात्काळ तिथं सुरू केलं पाहिजे, युद्धपातळीवर ते काम सुरू झालं पाहिजे आणि चांगल्या दर्जाचं झालं पाहिजे. आणि याच्यात महत्वाची गोष्ट ही आहे, यांना जर तो रोड वाढवायचा असेल तर यांनी तिथे जागा विकत घ्यावी, शासनाच्या फंडातून आजूबाजूची जागा विकत घ्यावी. बाबासाहेबांच्या स्मारकाची जी जागा आहे त्याच्यात हातभर किंवा फुटभर जागा जरी कमी झाली तरी आम्ही शासन प्रशासन यांना सगळ्यांना जाब विचारणार आणि त्यांच्या आम्ही मानेवर बसणार, कारण बाबासाहेबांच्या स्मारकाची जागा जर कोणी हडप करत असेल किंवा सामान्यांसाठी रोड बनवण्यासाठी वापरणार असेल तर आम्ही त्यांना दाब विचारू. हा या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सर्वांना इथं सांगू इच्छितो. आणि या शासनाला, प्रशासनाला पुन्हा एक विनंती आहे की त्यांनी तात्काळ बाबासाहेबांच्या पुतळ्याचं कामाचं एक तात्काळ सुरू करून या उपोषणार्थींचे संवाद साधून यांना लवकरात लवकर हे आंदोलन कसं इथे स्टॉप करता येईल ते बघावं आणि यांच्या या आंदोलनाला प्रतिसाद द्यावा. जर यांचं काही बरं वाईट झालं तर या सर्व गोष्टीला महानगरपालिका आणि कार्यकारी अभियंता अशोक येरेकर आणि त्यांची जी सगळी काही टीम असेल ती सगळी जबाबदार राहील, याची दखल घ्यावी. धन्यवाद. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो. विजय असो.